हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि आजच्या छानशा व्लॉगमध्ये स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर लास्ट व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी एक नवरीचा ब्लाऊज पूर्ण करत होते आणि तो ब्लाऊज काल तसाच ठेवला, तर सकाळी आवरून मी लवकर हा पूर्ण केलेला आहे. तर सकाळी दाखवणं पॉसिबल नाही झालं, पण त्यानंतर माझे 11 ते 2 वाजेपर्यंत बॅचेस होत्या, क्लास होते आणि मग ते झाल्यानंतर मग मी आता हे स्टिचिंगला बसलेले आहे पुढचे ब्लाऊज. तर हा ब्लाऊज पूर्ण डन झालेला आहे. बॅक बोटनेक आहे, फ्रंट डीप नेक आणि सिम्पल अशा स्लीव्ज आहेत. तर याचं जे प्राईस डिटेलिंग आहे ते मी शेवटी सांगेल घेऊन, म्हणजे ह्या नवरीचं टोटल बिल किती झालं आहे हे तुम्हाला प्रॉपर कळेल आणि त्याच्यानुसार तुम्ही मग तुमची जी काही प्राईस आहे ते तुम्ही ठरवू शकता. कारण खूप साऱ्या मला लेडीजचा मेसेज आला आहे की ताई तू प्रॉपर आम्हाला प्राईस डिटेल्स सांग, जेणेकरून आम्हालाही तसे प्राईस डिटेल्स आम्हाला मॅनेज करता येतील. सो नक्की नक्की कंटिन्यू राहा. त्यानंतर हा एक अरिवर्कचा नवरीचा ब्लाऊज आहे जो मी पूर्ण केलेला आहे. तर हा पहिल्यांदा दाखवते. तर यामध्ये बॅक गोल होता, फ्रंट जसा तिने सगळे ब्लाऊजचे फ्रंट पंचकोणी होते, तर असा हा छान मी बनवलेला आहे. त्याला कुंदन चिटकवलेले आहेत आणि यामध्ये जरा बीड्स वेगळे वापरलेले आहेत. म्हणजे वेगळे म्हणजे काय, तर आपण रेग्युलर करतो त्याऐवजी तिनं थोडंसं वेगळं सांगितलं होतं हायलाईट करण्यासाठी. सो मी तिला तसं सजेस्ट केलं होतं. आणि स्लीव्स पण सेम तशाच होत्या, काट हायलाईट करायचे होते आणि बॉटमला लटकन होती. सो असं हे छान असं ब्लाऊज तयार झालेलं आहे. तर आता मी पुढचे जे ब्लाऊज कटिंग करून ठेवलेले आहेत ना ते ब्लाऊज स्टिचला घेते. तर हा एक पहिला येल्लो कलरचा ब्लाऊज हा स्टिचला घेते. याचा पण पॅटर्न होता आणि याचं पॅटर्नचं मला शूट करून जोंधळे क्रिएशनला अपलोड होतं. तर ऑलरेडी याचा जो बॅकनेक पॅटर्न मी तयार केला हा जोंधळे क्रिएशनला अपलोडेड आहे. ज्यांनी बघितला नसेल तर त्यांनी नक्की जाऊन बघा. त्यामुळे ह्या ब्लाऊजलासुद्धा मला वेळ लागला. सो पहिल्यांदा मी काय केलं, बॅक फ्रंट पार्ट आधी तयार करून घेतले आणि वेळ होता म्हणून, आणि मग त्यानंतर मग मी काय केलं, पॅटर्न जो आहे बॅक पार्ट जो शूट केला. तर असा हा बॅक पार्ट माझा तयार झालेला आहे आणि आता मी फ्रंट आणि बॅक हे पूर्ण जोडून घेऊन हा ब्लाऊज तयार केलेला आहे. सो अशा पद्धतीने माझे दोन ब्लाऊज झालेले आहेत. आता घेतला मी हा तिसरा ब्लाऊज. तर हे सगळे कटिंग मी एकाच वेळेस करून ठेवले होते, कारण साधारणतः एकच ब्लाऊज डीपनेक होता, नाहीतर सगळे ब्लाऊज बोटनेक होते. तर या इथे सॅटर्डे संडे होता, त्यामुळे ओम मम्मीकडे गेला होता 2 दिवस, तर तो गेला म्हणून मला करमलंच नव्हतं. तर रविवारी दुपारी पप्पांनी त्याला आणून सोडलं. त्यामुळे मग मी छान अशी गळ्यात पडले त्याच्या, कारण तो असला की चिडचिड होते, नसला की करमत नाही. मग बाबा त्याला म्हणत होते, बाबा मला सांगत होते की त्यांनी खूप त्रास दिला वगैरे असं तसं, मोबाईल घेऊन बसत होता असं तसं. मग ते आमचं डिस्कशन चालू होतं. त्यानंतर हा सुद्धा ब्लाऊज पूर्ण तयार झाला आहे. तर हा बघा मी कसा शिवला आहे. बॅक बोटनेक आहे आणि याला बॅक साईडला जो आपण शेप बनवला आहे त्यामध्ये पोटली बटन्स लावले होते. आणि याच्या स्लीव्ज ज्या आहेत त्या बघा अशा प्लीटेड पफ स्लीव्ज होत्या. आणि याच्यामध्ये मला आहे ना पॅचेस लावायचे होते स्टोन वर्कवाले, तर ते मी पॅच आणलेले आहेत ऑलरेडी. तर बघा, हे मी अशा पद्धतीने बॅक साईडला 2 लावलेले आहेत, म्हणजे बॅकला नेकच्या पाठीमागे आणि बॉटमला आणि स्लीव्जला सुद्धा मी 2 लावलेले आहेत. तर अशा प्रकारे हा सुद्धा माझा ब्लाऊज पूर्ण झालेला आहे. तर कसे झाले ते ब्लाऊज मला नक्की सांगा तुम्ही. तर एका दिवसात मी जवळजवळ किती, हा तिसरा ब्लाऊज आहे आणि तो पहिला राहिलेला अर्धा पूर्ण केला. आता जवळजवळ अंधार पडलेला आहे. 2 ब्लाऊज तर मी ऑलरेडी पूर्ण केलेत. त्यानंतर हा मला तिसरा ब्लाऊज पूर्ण करायचा होता. तर याचं डीप नेक होतं, तर त्याचं कटिंग केलेलं नव्हतं, तर मी पेपर पॅटर्न घेतले आणि त्याचं कटिंग करून घेतलं पटापट अस्तर घेऊन. आणि त्यानंतर अरिवर्कचं जे ब्लाऊज आहे ते कट करून घेतलं. याला नॉट होत्या पाठीमागे, सो जागेवरच मी नॉटसुद्धा कट करून घेतलेल्या आहेत. आणि रात्री खूप उशीर झाला, त्यामुळे मी रात्री हा ब्लाऊज ठेवून दिला. 11 वाजेपर्यंत जेवढा जमला तेवढा केला, कारण नंतर मला स्वयंपाक होता, जेवण होतं आणि आज दिवसभरामध्ये 3 ब्लाऊज झाले आणि क्लासेस झाले, त्यामुळे इतकं थकायला होतं ना, शिवाय घरातलं सगळं करायचं असतं, त्यामुळे थकून जाते मी. तर मग 11 वाजेपर्यंत होईल तेवढा मी केला, ते शूट नाही केलं. आणि त्यानंतर हे बघा, दुसऱ्या दिवशी उठून मी हा ब्लाऊज, I think मला असं वाटतं फक्त फिटिंग बाकी होतं, तर मी सकाळी हा लवकर उठून फिटिंग केलेला आहे. तर हे झालेले आहेत माझे पहिली जी ऑर्डर होती नवरीची, ही पूर्ण झालेली. तर साधारणतः टोटल ब्लाऊज होते तिचे 6 होते I think. Weight, मी सांगते किती होते. येस, टोटल 6 ब्लाऊज होते. त्यातला एक सिम्पल ब्लाऊज होता जो मी ट्रायल केला होता आणि तो तिला छान फिटिंगला बसला. त्यानंतर तिने बाकीचे 5 ब्लाऊज दिलेले आहेत. तर हा पाहू शकता, हा पहिला ब्लाऊज आहे तिचा नऊवारीवरचा, वेल्वेटची नऊवारी होती, तर तो मी back boat neck front deep शिवला आहे. त्यानंतर हा होता तिचा तेल साडीवरचा ब्लाऊज, म्हणजे जी एक्स्ट्रा साडी घेते त्याचा, तर ती घरून निघताना घालणार होती, तर याचा मी अशा पद्धतीने केला. त्यानंतर हा होता I think तिचा साखरपुड्यावरचा ब्लाऊज. आणि त्यानंतर हा हळदीचा येल्लो कलरचा साखरपुड्याचा ब्लाऊज होता. त्यानंतर हा हळदीचा ब्लाऊज होता, याला पफ स्लीव्ज बॅक बोटनेक. त्यानंतर अरिवर्कचा ब्लाऊज जो होता तो मला वाटते तिचा शालूवरचा ब्लाऊज होता जो ती मंगलाष्टकांमध्ये घालणार होती. तर अशा प्रकारे हे माझे 5ही ब्लाऊज पूर्ण तयार झालेले आहेत. आणि आता मी तुम्हाला याचे इन डिटेलमध्ये प्राईस सांगते. तर हा जो पहिला ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज बेस जो आहे माझ्या बोटनेक ब्लाऊजचा प्रिन्सेस कटची, तर बोटनेक ब्लाऊजमध्ये मी 50 रुपये एक्स्ट्रा घेते, म्हणजे टोटल झाले 500 रुपये. आणि बॅक साईडला मला लेस आणि लटकन लावले त्याचे जे काही एक्स्ट्रा झाले ते मी त्याचे एक्स्ट्रा घेतले. तर टोटल ह्या ब्लाऊजमध्ये, ह्या ब्लाऊजची शिलाई मी किती घेतली बघा, 500 रुपये बेसिक शिलाई जी प्रिन्सेस कट बोटनेक ब्लाऊजची असते, आणि त्याला जी लेस लागली ती साधारणतः 30 रुपये मीटरची मी लेस आणली. आणि त्यानंतर जे क्रिस्टल्स वापरलेले आहेत ते जवळजवळ 50 ते 60 रुपयाचे, तर असं टोटल मिळून 100 रुपये. म्हणजे ह्या ब्लाऊजची शिलाई मी घेतलेली आहे 600 रुपये पिंक कलरच्या ब्लाऊजची. त्यानंतर हा पुढचा ब्लाऊज आहे बेबी पिंक कलरचा, तर सेम 500 रुपये त्याची बेसिक शिलाई आणि त्यानंतर पॅटर्नचे मी 50 रुपये एक्स्ट्रा घेतले आणि सेम पॅच जे लावले त्याचे 50 रुपये एक्स्ट्रा घेतले आणि स्लीव्सचे 50 रुपये पॅटर्नचे एक्स्ट्रा, म्हणजे टोटल बेसमध्ये 500मध्ये 150 रुपये एक्स्ट्रा घेतलेले आहेत. झालं ओके. तर याची 650 रुपये याची शिलाई. त्यानंतर येल्लो कलरचा जो ब्लाऊज आहे याचे मी घेतलेले आहेत 550 रुपये, म्हणजे बेस 500 रुपये आणि बॅकनेक पॅटर्नचे 50 रुपये एक्स्ट्रा, 550 रुपये येल्लो कलरच्या ब्लाऊजचे. त्यानंतर हा रेड कलरचा ब्लाऊज जो आहे याचेसुद्धा मी 600 घेतले, कारण बेसिक 500, बॅकनेक पॅटर्नचे 50 एक्स्ट्रा आणि स्लीव्सचे 50 एक्स्ट्रा, असे टोटल झाले 600 रुपये. त्यानंतर हा जो अरिवर्कचा ब्लाऊज आहे टोटल वर्कचे जे घेतलेले आहे मी 2200 रुपये वर्कचे चार्जेस घेतले आणि स्टिचिंगचे चार्जेस 600 रुपये, म्हणजे रेग्युलर जो आहे तो आपण साधा ब्लाऊज स्टिच करतो त्याचे 450 रुपये घेतले जातात, पण मी अरिवर्कच्या ब्लाऊजची 150 रुपये शिलाई एक्स्ट्रा घेतली जाते, कारण त्याला वेळ खूप लागतो आणि सिंगल दाबवरती काम करावं लागतं, त्याच्यामुळे जास्त वेळ द्यावा लागतो, म्हणून मी 150 रुपये एक्स्ट्रा घेते. सो टोटल 600 रुपये याचे एक्स्ट्रा घेतलेले आहेत. तर ह्याचं जवळजवळ टोटल बिल जे आहे, जवळजवळ बिल जे आहे ते 5600 का 700 रुपये झाले होते. त्यावरती मी फ्लॅट तिला 200 रुपये डिस्काउंट दिला होता, म्हणजे टोटल I think मी 5500 रुपये या 6 ब्लाऊजची मी शिलाई घेतली होती. तर तुम्ही विचार करा, जेव्हा तुम्ही प्रॉपर फिनिशिंगमध्ये काम करायला शिकता तेव्हा तुम्ही मागाल तेवढे कस्टमर तुम्हाला शिलाई द्यायला तयार असतात. ओके, तर अशा पद्धतीने मी याची शिलाई घेतलेली आहे आणि हे असे ब्लाऊज आपले पूर्णपणे तयार झालेले आहेत. चला तर मग आता हा ब्लाऊज इतका सुंदर, तिला इतका आवडला ना हा अरिवर्कचा ब्लाऊज की ती अशी बघतच बसली होती ब्लाऊज हातात घेऊन, म्हणे ताई इतका छान शिवला, इतका छान अरिवर्क तुम्ही बनवलेला आहे, मी नक्की माझ्या मैत्रिणींना रेफर करेन. सो असा होता माझा हा आजचा दिवस.
तर कसा वाटला आजचा व्लॉग मला कमेंट करून सांगा. बऱ्यापैकी मी तुमच्या शिलाईच्या जे चार्जेस मी घेते ते ह्या ब्लाऊजचे किती घेतले हे क्लिअर केलेलं आहे. या आधीची जी नवरीची ऑर्डर होती त्याचे आरीवर्कचे भरपूर ब्लाऊज होते, त्याचे पण मी इन डिटेल व्लॉग घेऊन येईल. त्याचे पण पर ब्लाऊज मी तुम्हाला शिलाई सांगणार आहे, कशी घेतली, काय घेतली, तुम्हाला काय बदल करायचे. तर तुम्हाला एवढेच बदल करायचे की तुमचा जो बेस आहे, समजा काही ठिकाणी शिलाई प्रिन्सेस कट डीपनेक ब्लाऊजची 200 रुपये असेल, 250 रुपये असेल, तर तुमचा बेस आणि मी वरती जेवढी शिलाई घेतलेली आहे तेवढं ॲड करून तुम्ही ते चार्जेस घेऊ शकता. आता काही जण यावरती कमेंट करतील की ताई आमच्याकडे एवढी शिलाई देत नाहीत, तर ते तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही कस्टमरला कन्व्हिन्स केलं पाहिजे आणि हे कन्व्हिन्स कसं करायचं हे पण मी तुम्हाला सांगेल. पण त्यासाठी तुमच्याकडे जे स्किल आहे ते परफेक्ट असायला हवं. म्हणजे आता माझ्याकडे कसं आहे की कस्टमरने ब्लाऊज बघितल्यानंतर कस्टमर पैसे देताना मागे पुढे बघत नाही, कारण ब्लाऊजच त्यांना इतके आवडतात. तर कस्टमरला तुम्ही केलेले ब्लाऊज, त्याचं फिनिशिंग आणि ते दिसताना किती अट्रॅक्टिव्ह दिसतात हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी वरचेवर नेहमी माझ्या ब्लॉगमध्ये शेअर करत असते की मी अस्तरला इस्त्री करते, त्यानंतर अस्तर मेन फॅब्रिकला जोडून झाल्यानंतर ब्लाऊज पूर्ण अटॅच करण्याच्या अगोदर इस्त्री करते. तर त्याचं कारणच आहे मी शिलाई इतकी घेते आणि कस्टमर मला स्वखुशीने एवढी शिलाई देतात, त्याचं कारण आहे महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंग. जर तुम्ही फिनिशिंगकडे फोकस केला तर तुम्ही पण सुद्धा कुठेही राहू, जगाच्या कुठल्याही टोकात राहून तुम्ही सुद्धा भरपूर अशी शिलाई घेऊ शकता. तर नक्की ह्या गोष्टीचा तुम्ही विचार करा. चला तर मग आजचा व्लॉग इतकाच, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा इतरांसोबत आणि भेटूया लवकरच.